हर हर नर्मदे, नर्मदे हर. आपण या ठिकाणी करतोय नर्मदा परिक्रमा. नर्मदा परिक्रमा करत असताना आपल्याला साधारणतः एक तीन तासाचा समुद्र प्रवास करावा लागतो. त्या तीन तासापैकी आपण या ठिकाणी सकाळी सात वाजता समुद्र प्रवास चालू केलेला आहे. आत्ता सध्या आपण समुद्राच्या मध्यास्थी पोहोचलेलो आहे. ती अतिशय जोरात.
नर्मदे हर, नर्मदे हर. वर लय वर वाटत खाली येतो बाबा. हा, या पाहिजे. नर्मदे हर.
बोला नर्मदा मैया की. सर्वजण अतिशय मनसोक्तपणे याचा आनंद घेत आहे.
मागं जाईल.